होते आहे, ही देवाची कृपा आहे. देवाची कृपा होते कधी? लक्षात ठेवा माईबाप, देव कधी कृपा करतोय आणि कधी कृपा करायला लागतोय हे कधी समजायचं माणसाने. कितीही जीवनामध्ये दुःख आलं ना, हरू नका. कितीही पदोपदी त्या ठिकाणी सत्कार्य करत असताना तुम्हाला संकट येत असतील, आनंद आहे. जीवनात महाभयंकर दुःख येत असतील, आनंद आहे. अपयश येत असतील, आनंद आहे. का? ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये सत्कार्य करून, परमार्थ करून जर दुःख जर प्राप्त होत असेल, दुःख येत असेल मायबाप, असं समजा, असं समजा, आता भगवंताची कृपा सुरू झाली. आता भगवंताची कृपा सुरू झाली. जोपर्यंत जीवनात दुःख प्राप्त होत नाहीये, असं समजा की भगवंताने अजून माझ्यावर कृपा केली नाहीये. पण संकटावर संकट, संकटावर संकट, संकटावर संकट, दुःखात दुःखावर दुःख जर तुमच्या जीवनामध्ये येत असेल तर समजा की नाही, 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 आता माझा देव माझ्यावर कृपा करू लागलाय. कारण दुःखाच्या पाठीमागं माझा जगाचा मायबाप आहे. हे दुःख आहे ना माणसाला एवढं मजबूत करतंय ना, एवढं मजबूत करतंय. हे दुःख आहे ना माणसाला माणुसकी शिकवतं, लक्षात ठेवा. हे दुःख आहे ना माणसाला जगाची ओळख करून देत आहे. हे दुःख आहे ना माणसाला माणसाची ओळख करून देत आहे. हे दुःख आहे ना माणसाला पदोपदी मार्गदर्शन करतंय, मजबूत करतंय मायबाप. का भगवान दुःख देतोय, का कष्ट देतोय, काय संकट देतोय? त्याचं कारण आहे, माझा भगवान त्या भक्ताला मजबूत करण्याचं काम करतोय की त्या भक्ताला कोणती आशा राहू नये, माझा भगवान माझ्यापासून दूर जाऊ नये, माझा भक्त. आणि सगळं काही माणूस शिकल्या जातो ना मायबाप, ते फक्त दुःखामध्ये शिकल्या जातं, लक्षात ठेवा. समाज जो ओळखू येतोय ना, ते दुःखामध्ये आहे. माणसाला माणुसकी राहते, ते दुःखामध्ये आहे. माणूस देवाकडे धाव घेतोय, दुःखामध्ये. माणसाला देव कळतोय, दुःखामध्ये. माणूस दुसऱ्याचा आदर करतोय, दुःखामध्ये. माणूस दुसऱ्याचा सत्कार करतोय, दुःखामध्ये. जोपर्यंत जीवनात दुःख प्राप्त होत नाही ना, आणि जोपर्यंत जीवनात दुःख आहे, तोपर्यंत माणसाकडे माणुसकी असते, लक्षात ठेवा. हे दुःख वाईट नाहीये मायबाप, खूप काही शिकून जात आहे. आणि दुःख येण्याचा त्या ठिकाणी कारण आहे, ही भगवंताची इच्छा आहे. सत्कार्य करून जर आपल्या जीवनामध्ये दुःखावर दुःख येत असेल तर डोळ्याला पाणी आणू नका, हरून जाऊ नका. मी सांगतोय ऐका मायबाप. जर दुःख वाईट असतं ना, दुःख वाईट असतं तर कुंतीनं जगाच्या मायबापाला दुःख मागितलं नसतं.
ऐकताय ना? अरे जिच्या सोबत त्या ठिकाणी लहानपणापासून जगाचा मायबाप द्वारकाधीश राहत होता, कोणतं दुःख प्राप्त झालं त्या कुंतीला? जीवनामध्ये कोणतं सुख भोगलं रे त्या कुंतीनं? कोणतं सुख भोगलं मला सांगा. अरे जन्मल्यापासून तिच्या नशिबी फक्त दुःखाशिवाय काही नाही आलं. दुःख दुःख दुःख, संकटावर संकट. काय दुःख आहे त्या कुंतीच्या जीवनामध्ये. त्या दुःखाचा विचार केला ना मायबाप, तुमच्या तुमच्या जीवनामध्ये 1%ही कुंतीतकं दुःख नाहीये. अरे एक दिवस आपल्यावर संकट आले की आपण घाबरून जातोय. कितीतरी देवाच्या मंदिरात जा, कोणी करणी केली असेल का, कोणी काय केलं असेल का, कोणाची नजर लागली असेल का? माणूस भांबावून जातोय. भांबावून जाऊ नका, स्थिर राहा. कधीही सुखात, आनंदात आणि दुःखात कधीही कोणता निर्णय घ्यायचा नाही, लक्षात ठेवा. अति सुखामध्ये कोणता निर्णय घेऊ नका आणि अति दुःखामध्ये कोणताही निर्णय घेऊ नका, घेऊ नका. कधी कोणाच्या बोलण्यावर एखादा माणूस खूप हळहळ करू लागला, रडू लागला, तुम्हाला दुःख यातना सांगू लागला, निर्णय घेऊ नका. या तीन गोष्टी जीवनात सांभाळा मायबाप. दुःखाला घाबरून जाऊ नका. जन्माल्यापासून कुंतीच्या नशिबात दुःख होतं बरं का सर. अरे जसं जन्म झाला ना कुंतीचा, बापानं सोडलं रे. कुंती भोजनी सांभाळय, तिला सांभाळलंय. जन्म एकानं दिलाय, सांभाळ एकानं केलाय, कसं तरी त्यानं लग्न करून दिलं पंडू राजाशी. तो सुद्धा रोगिष्ट निघला मायबाप. तोही काही दिवसामध्ये कुंतीला सोडून गेला. कुठंतरी दुर्वास ऋषीनं त्या ठिकाणी कुंतीला काही मंत्र दिले रे. त्या मंत्राद्वारे म्हणा जी माद्री होती ना, हे 5 पांडव झाले. त्या पांडवाला सुद्धा कधी सुख लाभू दिलं नाही मायबाप ह्या कौरवानी. जिच्या जीवनामध्ये 12 वर्षाचा त्या ठिकाणी वनवास घडला रे, जिला लक्षाग्रहामध्ये मारण्याची त्या ठिकाणी प्रयत्न केले ज्या कुंतीला, एवढं वैभव असताना, जी हस्तिनापुराची राणी असताना तिला कधी सुख प्राप्त झालं नाही. आणि कुठंतरी हे महान युद्ध जिंकल्यानंतर कुंतीला सर्व हस्तिनापुराची राणी बनायचंय. सर्व राज्य कुंतीच्या हातामध्ये आलंय. आज राज सिंहासनावर कुंतीनं बसावं.
सुख प्राप्त झालं, सुख प्राप्त झालं. पण ज्यावेळेस देव निघून चालले ना द्वारकेला, देव चालल्यानंतर कुंती रडू लागली, रडू लागली. भगवान श्रीकृष्णानं कुंतीकडे पाहिलंय, आत्या काय झालं ग, काय झालं ग, काय रडतेस तू आज? अगं जीवनभर आयुष्यभर दुःख भोगलं ग कुंती तू. हा आत्या, आयुष्यभर दुःख भोगलंस आणि आता बघ ना, हा आता सुखाचे दिवस आले तुझ्या जीवनामध्ये. हा आता कसलं संकट नाहीये तुझ्या आयुष्यामध्ये, बस आता आनंद घे. जन्मल्यापासून आयुष्यभरात तू दुःखाशिवाय तुझ्या पदरी काही आलं नाही कुंती. आज तुझं प्रारब्ध चांगलं आहे, मुलं चांगली निघाली, हे महान युद्ध महाभारत जिंकलंय. आता मात्र तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आले कुंती, सुखाचे दिवस आले आत्या. बरं ठीक आहे आत्या, मी जातो आता. कुंतीनं भगवान श्रीकृष्णाकडे द्वारकेकडे पाहिलं, द्वारकाधीशकडे. कान्हा थांबा, मला बोलायचं तुमच्याशी. हे देवा, मला बोलायचं तुमच्याशी. आज प्रथमतः ही कुंती देवाला, कृष्णाला देव म्हणते माई बाप, देव म्हणते. आणि कुंतीनं देव म्हणल्यानंतर भगवान श्रीकृष्णाला आश्चर्य वाटलं आणि देवानं कुंतीला सांगितलं, आत्या तू मला देव म्हणते, मग माग मला काय मागायचं आहे? डॉक्टर साहेब, जिनं आयुष्यभर दुःख भोगलं तिनं भगवंताला काय मागावं, काय मागावं? जिनं आयुष्यभर फक्त डोळ्यामध्ये तिचे अश्रूच होते, तिनं देवाला काय मागावं? हा बोलत चला ना, जोरात बोला, मला आवाज येऊ द्या. दुःख मागावं का सुख मागावं? सुख मागावं, सुख मागावं. कारण तिच्या आयुष्यामध्ये कधी तिला सुख काय असतं ना ते पाहायला मिळालं नाही रे. आयुष्यभराचा कुंतीच्या डोळ्यामध्ये फक्त अश्रू होते, अश्रू होते. आणि आज जगाचा मायबाप, ब्रह्मांडाचा मायबाप द्वारकाधीश कुंतीच्या समोर आहे आणि मस्त छातीवर हात ठोकून म्हणतोय, कुंती आत्या मी उदार आहे, आज उदार आहे, माग ब्रह्मांडाचं सुख सुद्धा तुझ्या पदरात टाकतोय, ब्रह्मांडाचं सुख तुझ्या पदरात टाकतोय. उदार आहे मी आत्या, मी आनंदित आहे, मी खुश आहे तुझ्यावर. आत्या माग, ब्रह्मांडाचं सुख तुला देतोय, त्रिभुवनाचं सुख तुला देतोय, तुझ्या पदरात टाकतोय, माग माग, आज मी उदार आहे, खुश आहे तुझ्यावर. अरे आतापर्यंत मी त्या ठिकाणी दुःखच भोगलं, पण प्रत्येक क्षणी तू माझ्या सोबत होतास रे, सोबत होतास. ऐकताय ना सगळे तुम्ही?
प्रत्येक क्षणी तू माझ्या सोबत होतात. आतापर्यंत या दुःखामध्ये तू सोबत होता देवा. आणि आज कुठंतरी सुख आलं रे, आणि सुख आले आणि तू निघून चाललास. देवा, एक बोलू का? अरे ज्या दुःखामध्ये, ज्या दुःखामध्ये, ज्या दुःखामध्ये जर ब्रह्मांडाचा नायक सोबत राहत असेल तर ते सुखच कसलंय? काय? ज्या दुःखामध्ये ब्रह्मांडाचा नायक सोबत राहिला असेल तर ते दुःखच कसलं? आणि ज्या सुख आल्यानंतर जगाचा मायबाप जर सोडून जात असेल तर ते सुखच कसलं मायबाप?